आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कुंदन, एक तर सरकारनं अध्यादेश काढण्याचं जे ठरवलंय त्याचा कितपत फायदा होईल आणि जसं देवेंद्र फडणवीस म्हणाले की आणखी सरकारनं यामध्ये काही करायला हवं, त्याशिवाय ओबीसींना आरक्षणाचा काही फायदा मिळणार नाही, काय एकूणच सविस्तर सांगाल?
हे ओबीसी आरक्षण सध्या ओबीसी आरक्षण विना जिल्हा परिषदची ही निवडणूक आता पहिल्यांदा होते, हे महत्त्वाचं आहे. कारण ओबीसी आणि सगळ्या कॅटेगरीचे केंद्र शासनाने ही टप्पे पाडून दिलेले आहेत. मात्र ही होणारी ऐतिहासिक निवडणूक पाहता आता आरक्षणासंदर्भात जे अध्यादेश निघाले त्याचा नक्कीच फायदा या ओबीसीमध्ये होणार आहे, कारण प्रत्येक ओबीसी ओबीसी कॅन्डिडेटला याचा फायदा मिळणार आहे. परंतु अकोल्याची आता परिस्थिती आपण जर पाहिली जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीची, तर चौदा सदस्यांच्या ओबीसी पद इथं रद्द झालेला आहे आणि याची पोटनिवडणूक ही अकोल्यामध्ये होऊ घातलेली आहे. चौदा सदस्यांमध्ये आठ सदस्य हे वंचित बहुजन आघाडीचे आहेत आणि सध्या सत्ता वंचित बहुजन आघाडीची असल्यामुळं वंचित बहुजन आघाडीला आता सत्तेसाठी मोठी कस धरावी लागणार आहे. सोबतच शिवसेना, भाजप, काँग्रेस हे एकीकडे असताना आता ही आघाडी होईल का, हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. महत्त्वाचं म्हणजे ओबीसी आरक्षण अध्यादेश निघाल्यानंतर याचा नक्कीच फायदा ओबीसीच्या ज्या उमेदवार आहेत त्यांना होऊ शकेल. श्वेता,
जी, आता ओबीसी आरक्षणाचा जो वाद होता त्याला आरक्षणाच्या अध्यादेश काढण्यात आलेला आहे आणि त्याला कॅबिनेटनं मंजुरी सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे आता ज्या काही panchayat samiti आणि जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याच्या त्या सगळ्याला धरूनच हा अध्यादेश आहे. त्यामुळे एक प्रकारे या ओबीसी जे उमेदवार आहेत त्यांना कसा फायदा होईल? कुंदन.
बरोबर, ज्यामुळं ओबीसी आता सध्या ओबीसीची कॅन्डिडेट ही रद्द झालेली होती, आता अध्यादेश निघाल्यानंतर त्यांना त्या अध्यादेशाच्या आधारे निवडणूक लढवता येईल, पुढचं आपलं ओबीसी असल्याचं त्यांना प्रमाण देता येईल. कारण की ओबीसी न्यायालयानेच ओबीसी आरक्षण हे रद्द केलं होतं आणि पन्नास टक्क्याचं एक कारण होतं त्यामध्ये, परंतु अध्यादेशानंतर आता ही गणना होईल आणि त्यानंतरच ओबीसी कॅन्डिडेट हा गणला जाईल. श्वेता.
कुंदन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे.